गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा सुटल्यामुळं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश आल्यामुळं संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. सकल मराठा समाज संगमनेर यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं गेलं. जय जिजाऊ जय शिवराय, एक मराठा लाख मराठा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. मराठा क्रांती चौक येथे फटाके वाजून आणि एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा झाला. मुंबई येथील आझाद मैदानावर झालेल्या आरक्षण आंदोलनाला संगमनेर येथून मोठ्या प्रमाणामध्ये अन्नपदार्थ, सुका किराणा, एक हजार पॅकिंग पाणी बॉटल असे दोन हायवा आणि एक ट्रक भरून साहित्य पाठवलं होतं. त्या उपक्रमाला समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता.
मराठा योद्धे मनोजदादा जरांगे
शतशः आभार मानतो. आज त्यांच्यामुळे गेल्या पाच सहा
दिवसापासून जे आमचा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे मुंबई या ठिकाणी आमच्या लेकराबाळांसाठी त्यांच्या
जे उपोषणाला बसले होते त्यांच्या मागणीला काल खरंच राज्य
मान्यता दिली गेली आणि खरं तर आमच्या सर्व समस्त सकल मराठा समाजाला एक मोठा न्याय या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाला आहे. खरं तर हा एक खूप मोठा लढा होता. या लढ्याला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सुरुवात झाली आणि तो लढा आज यशस्वी झाला, म्हणून हा आज या ठिकाणी हा जो आनंद उत्सव आहे आम्ही सर्व संगमनेर शहर व तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं हा साजरा करतोय. खरं तर आमच्या सकल मराठा समाजासाठी खूप मोठा एक आजचा हा आनंदाचा दिवस आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमचे मराठा बांधव त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसले होते. अक्षरशः महाराष्ट्रभरातून सर्व महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाच्या बांधवांनी यथोचित आपल्या यथाशक्तीप्रमाणे जी मदत या मुंबईमध्ये पोहोचवली त्यांचाही मी सर्व सकल मराठा समाजातर्फे सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. त्याच पद्धतीने सर्व मीडिया असेल त्यांनी आमच्या सामान्य जनतेचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवला आणि खरं तर तुमच्या माध्यमातूनच हा आवाज सरकारपर्यंत गेला आणि त्याला वाचा फुटली, त्याबद्दल मी तुमच्या सर्व मीडियाचे पत्रकार बंधूंचे सुद्धा आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे असतील आणि जे सकल सकल मराठा समाजाचे सर्व समन्वयक असतील ज्यांनी या या लढ्यासाठी जे जे लढा दिला त्याच्यासाठी जे त्यांनी आपले प्राणपणा लावले त्या सर्वांचं मी सकल मराठा समाजातर्फे सहर्ष स्वागत करतो, आभार व्यक्त करतो.
मराठा
समाजाचे नेते.
मनोज दादा जरांगे पाटलांनी.
आंतरवाली सराटी ते आझाद मैदान येथे मराठा आरक्षण, त्यामुळे मराठा समाजामध्ये एकच आनंद निर्माण झाला की आता मराठा समाजाला न्याय मिळेल. मनोज दादा जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलन केले. त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सर्वांना घोषित केले, मी मराठा समाजावर अन्याय होऊ देणार नाही. आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांनी आझाद मैदान येथे आमरण उपोषण आमरण उपोषण चालू केले. आमरण उपोषण चालू चालू केले असताना समाजाला यश आले आणि महायुतीच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले. आठ पैकी मराठा समाजाच्या सहा मागण्या पूर्ण केल्या. म्हणून मी महायुती सरकारचे अभिनंदन करतो.
अखेर मराठा समाजाच्या आरक्षण चळवळीला यश मिळालंय. त्यामुळं समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक उन्नतीसाठी नवीन दारं खुली होणार आहेत असा विश्वासही व्यक्त केला गेला. या जल्लोष प्रसंगी राष्ट्रीय क्रिकेट संघात सिद्धेश गणेश हासे याची निवड झाल्याबद्दल त्याचा सत्कार समाजाच्या वतीनं करण्यात आला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.